जर मी तुम्हाला म्हटलं की स्टॉक मार्केटमध्ये 95% Loss झालाय आणि तो कव्हर करण्यासाठी परत 95% नव्हे तर 1900%चा प्रॉफिट कमवावा लागेल. हो, हे ऐकायला जरी अवघड वाटत असेल तर अगदी खरं आहे. म्हणूनच Intelligent Investor या पुस्तकामध्ये बेंजामिन ग्राहम सांगतात की तुम्ही किती कमवले हे जास्त महत्त्वाचं नाहीये, तर तुम्ही किती वाचवले हे महत्त्वाचं आहे. तर नमस्कार मंडळी, मी अनिता आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Intelligent Investor या पुस्तकामध्ये बेंजामिन ग्राहमने तुमचे जे काही कॅपिटल आहे ते वाचवण्यासाठी किती महत्त्वाचे पॉईंट सांगितलेले आहेत आणि ते कोणकोणते आहेत ते आज आपण बघणार आहोत, तेही अगदी सोप्या भाषेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आजचा व्हिडिओ हा प्रत्येक गुंतवणूकदारासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. आणि हो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, कारण आपण या चॅनलवरती फायनान्स आणि स्टॉक मार्केट संबंधित नवनवीन व्हिडिओ बघत असतो, तेही अगदी सोप्या भाषेत. तर बघा, बरेचसे जे लोक आहेत ते कुठे फसतात, तर गुंतवणूक करताना बऱ्याच वेळेला काय होतं की 10-20% Loss झाला तर लोकांना असं वाटतं की ठीक आहे, मी काय करेल, परत तेवढाच Loss काय करेल, रिकवर करेल. पण एक गोष्ट आहे जी बेंजामिन ग्राहमने सांगितलेली आहे आणि ती म्हणजे की जेवढा तुमचा Loss झाला तर तो Loss रिकवर करण्यासाठी त्यापेक्षा खूप जास्त तुम्हाला काय करावं लागतो, प्रॉफिट कमवावा लागतो. उदाहरणार्थ, जर तुमचं कॅपिटल 1 लाख रुपये असेल आणि तुमचा 50,000 रुपयाचा Loss झालेला असेल, म्हणजेच 50% Loss झालेला आहे, बरोबर. मग तुमच्याकडे जी कॅपिटल आहे ती राहिलेली आहे 50,000 रुपये आणि तुम्हाला परत काय करायचं आहे, प्रॉफिट तर दूर, फक्त तुमचा Loss रिकवर करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला फक्त 50% प्रॉफिट कमवून चालत नाहीये, तर तुम्हाला 100% प्रॉफिट कमवावा लागतो. म्हणजे 50,000वरती 100% म्हणजे 50,000 रुपये, तेव्हा तुमचे 1 लाख रुपये जे आहेत अगोदरचे ते तयार होतील. म्हणजे लक्षात आलंय, तुमचा Loss झाला होता 50%, 1 लाखावरून 50,000, पण पुन्हा तिथं पोहोचण्यासाठी तुम्हाला 100% प्रॉफिट कमवावा लागतो. बघा, हा जो Loss आहे हा 10% 20% काय असतो, रिकवर करण्यासाठी सोपा असतो, बरोबर. आणि तिथेच लोक काय करतात, चूक करतात की Loss जो आहे तो कॅरी करतात आणि मग तो वाढत जातो. मग बेंजामिन ग्राहमने एक उदाहरण दिलेलं आहे की Loss जर खूप जास्त मोठा असेल तर तो रिकवर करायला खूप अवघड जातो, किंबहुना बऱ्याच लोकांसाठी तो अशक्य पण होतो. म्हणजे उदाहरणार्थ बघा, जर तुमचं कॅपिटल असेल 1 लाख रुपये आणि तुमचा 95,000चा किंवा 95% Loss झालाय, बरोबर. 1 लाखांवरती 95% म्हणजे 95,000चा Loss झालाय, म्हणजे तुमच्याकडे राहिलेत 5,000 रुपये.
आणि 5,000वरून जर तुम्हाला तुमचा Loss रिकवर करायचा असेल तर 100, 200, 500% नाही तर तब्बल 1900% तुम्हाला कमवावे लागतील त्या 5,000वरती, तेव्हा तुम्ही 95,000 रुपये कमवू शकता. बघा किती मोठी अमाऊंट वाटते 1900%. आणि मार्केटमध्ये जर पाहिलं आपण तर एवढा मोठा प्रॉफिट कमवणं नक्कीच खूप सोपं नाहीये. तर बघा, जे नॉर्मल इन्व्हेस्टर आहेत ते काय करतात आणि इंटेलिजंट इन्व्हेस्टर काय करतात हे आपण बघणार आहोत. बघा, नॉर्मल इन्व्हेस्टर काय करतात की जर Loss झाला 5%, 10% तर तो Loss पटकन बुक करत नाही. Loss बुक करताना असं वाटतं की नाही, काय होईल, या शेअरच्या प्राइजेस वर जातील किंवा Loss रिकवर होईल असं म्हणत म्हणत लॉसला कॅरी करतात आणि तो Loss काय होतो मग पुढे जाऊन वाढत जातो. आणि मग अशी एक वेळ येते की त्यावेळेला तो Loss आपल्याला दिसतो 50%, 60%, 70% आणि मग बुक करायला सुद्धा ते अवघड जातं, बरोबर. मग हळूहळू काय होतं की ते कॅपिटल जे आहे ती कमी कमी होत जाते आणि मग एक वेळ अशी येते की ती कॅपिटल जवळपास संपलेली असते आणि मग आपलं त्या ठिकाणी फक्त कॅपिटलच नाही नुकसान होत तर आपलं मन देखील त्या ठिकाणी काय होतंय, तुटल्या जातंय. कारण पुन्हा जोमाने उभं राहण्यासाठी, पुन्हा त्या ठिकाणी नव्याने रिकवर करण्यासाठी जी आपल्याला एनर्जी लागते ती सुद्धा आपण काय होतो त्या ठिकाणी म्हणजे एक प्रकारे कॉन्फिडन्स लूज होण्याची शक्यता जास्त असते. आणि नॉर्मल जे इन्व्हेस्टर आहेत किंवा जास्तीत जास्त जे Loss करणारे लोक आहेत ते अशा पद्धतीनेच काय करतात, investment किंवा ट्रेडिंग करतात, बरोबर. म्हणजे इंटेलिजंट इन्व्हेस्टर आहेत ते काय करतात की एक तर सुरुवातीलाच खूप जास्त रिस्क घेत नाहीयेत आणि एकाच स्टॉकमध्ये खूप जास्त गुंतवणूक करत नाहीये, त्याचबरोबर Loss कॅरी करत नाहीये. बघा, चूक मान्य करणं हेही खूप महत्त्वाचं आहे. जर आपल्याकडून एखादी चूक झाली, आपण चुकीचा स्टॉक निवडला, बरोबर, आणि आपल्याला लक्षात आले की हा स्टॉक जो आहे तो आपण घेतलेला आहे आणि तो चुकीचा आहे किंवा काहीतरी ती कंपनी जी आहे ती व्यवस्थित नाहीये, तर त्या ठिकाणी आपण वेळीच ती चूक सुधारणं गरजेचं आहे. म्हणजे काय करायचं, आपण Loss बुक करून त्यातून बाहेर पडायचे, बरोबर. म्हणजे सुरुवातीला जर तुमचा Loss असेल 5-10% तर नक्कीच तो काय आहे रिकवर करायला सोपा आहे खूप मोठ्या लॉसपेक्षा. मग हाच फरक आहे नॉर्मल इन्व्हेस्टर आणि इंटेलिजंट इन्व्हेस्टरमधला. त्याचबरोबर जे लोक ट्रेडिंग करतात ते सुद्धा बऱ्याच वेळेला काय करतात की स्टॉप लॉस लावत नाही. स्टॉप लॉस लावणं खूप जास्त गरजेचं आहे, ज्यामुळे तुमचा जो Loss आहे तो कमीत कमी होतो. मी ऑलरेडी स्टॉप लॉसच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी स्टॉप लॉस किती गरजेचा आहे. त्यामुळे बघा, जे इंटेलिजंट इन्व्हेस्टर आहेत ते काय करतात मग एक तर सुरुवातीलाच काय करतात की कॅपिटल जे आहे ते 100% वापरत नाही. आपल्याला मार्जिन ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुमच्याकडे जर 1 लाख रुपये असेल तर तुम्ही 1 लाख रुपये एकाच वेळेला गुंतवणं हे चुकीचं आहे. तुम्ही पाठीमागे काहीतरी ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एकाच स्टॉकमध्ये सगळे पैसे न गुंतवणे किंवा एकाच सेक्टरमध्ये सगळे पैसे नाही गुंतवायला पाहिजे, बरोबर ना. वेगवेगळ्या सेक्टरमध्ये डिव्हाइड करायला पाहिजे. एखाद्या वेळेस एखादं सेक्टर जे आहे ते जर समजा डाऊन झाले, त्याचे जे काही शेअर आहेत कंपन्या आहेत त्याचे शेअर प्राइजेस खाली यायला लागल्या तर दुसरं एखादं सेक्टर असेल त्याच्यामध्ये तो लॉस रिकवर होईल, बरोबर. म्हणजे सगळे पैसे एकाच स्टॉकमध्ये किंवा एकाच सेक्टरमध्ये न टाकता त्याला काय करणं गरजेचं आहे, डायव्हर्सिफाय करणं देखील गरजेचं आहे आणि लॉस जो आहे तो जास्त कॅरी नाही करायला पाहिजे. आता वेगवेगळ्या सिच्युएशन असतात, कधी कधी अचानक मार्केट पडतं आणि टेम्पररी काय होतं, थोड्या वेळासाठी शेअरच्या प्राइजेस खाली आलेला असतात, तो भाग वेगळा राहिला. पण खरोखर जर एखादी कंपनी जी आहे ती चांगलं परफॉर्म नाही करत आहे आणि त्यामुळे तिच्या ज्या प्राइजेस आहेत त्या सारख्या खाली येत आहेत आणि आपल्या लक्षात आलंय की आपला निर्णय चुकला किंवा आता पुढे जाऊन याच्यात फायदा होणार नाही, तर त्यावेळेला लॉस बुक करणं गरजेचं आहे. असं नाही की एखाद्या वेळेस अचानक एखाद्या कंपनीमध्ये काही कारणाने किंवा ग्लोबली जे आहे मार्केटमध्ये मुवमेंट झाल्या त्यामुळे सगळं मार्केटच खाली आलंय म्हणून पोर्टफोलिओ जो आहे तो तुम्हाला मायनसमध्ये दिसतोय, मग तशा वेळेला लॉस नाही बुक करायचा. लॉस बुक करणं म्हणजे काय की जेव्हा आपल्याला कळतंय की इथे जाऊन याच्या प्राइजेस खालीच जाणार आहेत, बरोबर, त्यावेळेला आपल्याला लॉस बुक करणं गरजेचं आहे. आणि जी रिस्क आहे ती आपली जेवढी रिस्क टेकिंग कॅपॅसिटी आहे त्यानुसार रिस्क घेणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच Warren Buffett जे बेंजामिन ग्राहमचे स्टुडंट होते ते इन्व्हेस्टिंगचे रूल सांगतात. त्यामध्ये first rule of investing, don't lose money, and second rule, don't forget the first rule. म्हणजे काय, गुंतवणुकीचा पहिला नियम की तुम्ही तुमचं नुकसान करू नका आणि दुसरा नियम म्हणजे काय, तर पहिला नियम विसरू नका. ठीक आहे, तर I hope हे सगळे पॉईंट्स तुम्हाला क्लिअर झाले असतील. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच फायनान्स आणि स्टॉक मार्केटच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी इन्व्हेस्टिंग.